नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांसाठी घेऊन आली आहे एक छान अशी स्वीट डिश, ती म्हणजे पायनॅपल शिरा. या सीझनमध्ये पायनॅपल खूप छान भेटतात आणि मुबलक प्रमाणात भेटतात. तर आज मी त्यापासून बनणारी एक स्वीट डिश घेऊन आली आहे, ती म्हणजे पायनॅपल शिरा. हा शिरा करायला अतिशय सोपा आहे, पण जितका हा शिरा करायला सोपा आहे त्यापेक्षा त्याची जी चव आहे ती अगदी भन्नाट येते आणि कमी साहित्यात होतो. तर चला पटकन बघून घे यासाठी लागणारे साहित्य आणि कृती. इथे मी जवळपास अर्धा पायनॅपल घेतलेला आहे आणि त्याचे जे डोळे होते ते अगोदरच काढून आणले होते, पण त्यात जे काटे असतात ते आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे काढून घ्यायचे. म्हणजे काय होतं की ते गळ्यात खवखवत नाही आणि जिभेला टुचत नाही. आणि पायनॅपल घेताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, पायनॅपल छान पिकलेला घ्यायचा आहे, पिवळसर झालेला. त्याच्यानंतर आपला जो आहे सर्व काटे याचे काढून झालेले आहेत आणि मी याचे स्लाईस करून घेत आहे. स्लाईस केल्यानंतर यात जे आहे पायनॅपलमध्ये एक डंठल असतो, त्याचा देठ असतो, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. मी इथं आता कुकीच्या साहाय्याने, कुकी कटरच्या साहाय्याने जे त्यातलं डंठल आहे म्हणजेच देठ ते काढून घेत आहे, किंवा तुम्ही चाकूच्या साहाय्याने कट केलं तरी चालेल. त्याच्यानंतर आपण जे आहे या पायनॅपल स्लायसेसचे आहे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. जवळपास आपल्याला एक वाटी पायनॅपलचे तुकडे घ्यायचे, म्हणजे जवळपास एक वाटी पायनॅपलचे जे आहेत ते तुकडे घेतल्यानंतर जे आपले ड्रायफ्रूट्स आहेत ते पण आपण आता कट करून घेणार आहोत. मी इथं काजू, बदाम, पिस्ता आणि किशमिश घेतलेले आहेत, तेही छान कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता जे आहे आपली सर्व पूर्वतयारी झालेली आहे, पायनॅपल कट करून झाले, ड्रायफ्रूट्स कट करून झालेले आहे. मी एका पॅनमध्ये एक वाटी रवा घेते, बारीक इथं रवा मी घेतलेला आहे आणि तो छान आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे. गुलाबी रंगावर असं त्याला छान भाजून घ्यायचं आहे. यात तूप नाही टाकायचे भाजताना, फक्त याला ड्राय रोस्ट करायचे. दुसरीकडे आपण एक पातेलं घेतलेलं आहे, त्यात ज्या वाटीने आपण रवा घेतला होता त्याच वाटीने तीन वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे, म्हणजे तीन पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आणि हे जे पाणी आहे हे गॅसवर ठेवायचं आहे, पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि आपला जो रवा आहे तो दुसरीकडे भाजत राहायचा आहे. पाणी जसं जसं गरम व्हायला लागेल त्यात आपल्याला सात ते आठ केशराच्या काळ्या टाकायच्या, म्हणजे त्याचा जो कलर आहे तो खूप सुंदर असा कलर येतो पायनॅपल शिऱ्याला आणि टेस्टही छान येते. तर आता आपला जो आहे रवा ऑलमोस्ट अर्धा भाजून झालेला आहे आणि केशर गरम पाण्यात टाकल्यामुळे त्याचा कलर हळूहळू पाण्याला उतरायला लागलेला आहे. आता जे आहे इथं कलर इफेक्टमुळे तुम्हाला रवा जो आहे तो परफेक्ट असा तांबूस किंवा गुलाबीसर नाही दिसणार, पण माझा ऑलमोस्ट रवा भाजून झालेला आहे आणि तो मी आता एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आणि त्याच पॅनमध्ये मी आता एक वाटी तूप टाकत आहे, साजूक तूप, आणि त्याच्यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले होते, काजू, बदाम, किशमिश वगैरे, पिस्ता, ते सर्व टाकून घ्यायचे आहे आणि जवळपास एक ते दोन मिनटं त्यांना छान परतवून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स परतवताना एक गोष्ट लक्षात ठेवा, ड्रायफ्रूट्स जळता कामा नये, त्यांना कंटिन्यू परतत राहायचं आहे. त्याच्यानंतर आपण जे पायनॅपलचे स्लाईस करून घेतले होते, म्हणजे कट करून घेतले होते, ते टाकून घ्यायचे आहे आणि त्यालाही दोन ते तीन मिनटं छान परतवून घ्यायचे. त्याच्यानंतर तीन ते चार मिनटांसाठी झाकण झाकून ठेवायचं आहे.
तीन ते चार मिनिटांनंतर जे आहे पायनॅपल अर्ध कच्चं असं शिजलेलं असतं, म्हणजे पूर्ण शिजलेलं नाही आहे, तर त्याला पुन्हा एकदा छान असं दोन ते तीन मिनटं परतवून घेऊया. आणि जे आपण गरम पाणी केलं होतं केशरचं ते आता आपल्याला यात टाकून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी मी इथं टाकून घेत आहे. त्याच्यानंतर यात दोन ते तीन मिनटं मिक्स करून घेऊया आणि पुन्हा त्याच्यावर झाकण झाकून घ्यायचं आहे. एक चार ते पाच मिनटं आपल्याला झाकण झाकून घ्यायचं आहे, म्हणजे जे पायनॅपलचे स्लाईस आहेत, तुकडे आहेत ते छान शिजतात आणि मऊसूत आपला हा शिरा तयार होतो. तर आता तीन मिनटांनंतर मी झाकण काढून बघितलेलं आहे, पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर आता आपला जो ड्राय रोस्ट करून घेतलेला रवा होता आपण तो यात मिक्स करून घेऊया आणि त्यात कुठल्याही प्रक प्रकारच्या लम्स म्हणजेच गाठी राहता कामा नये, म्हणून पटपट आपल्याला ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. रवा छान मिक्स करत असताना इथं एक गोष्ट लक्षात असू द्या की रवा फुलत जातो, त्याच्यामुळे काय होतं की आपला जो शिरा आहे तो घट्टसर असा होत असतो. म्हणून जर तुम्हाला गरज वाटत असेल तर अजून एखाद वाटी पाणी तुम्ही गरम ठेवा आणि ते नंतर तुम्ही यात ॲड केलं तरी चालेल. आता आपला जो रवा आहे तो छान मिक्स झालेला आहे. त्याच्यावर मी पुन्हा तीन ते चार मिनिटांसाठी झाकण झाकून घेत आहे. तीन ते चार मिनिटांनंतर मी झाकण काढून घेतलं आहे. रवा बऱ्यापैकी फुलून गेलेला होता. त्यात मी आवडीप्रमाणे एक वाटी साखर टाकलेली. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकली तरी चालेल किंवा प्रमाण कमी घेतलं तरी चालेल. त्यात पायनॅपलचा गोडवा पण असतोच. तर हे छान साख साखर टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपला जो शिरा आहे तो छान मिक्स करून घेऊया. साखर अगदी परफेक्ट अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे म्हणजे, आणि साखर टाकल्यानंतर तो शिरा जो आहे तो पुन्हा थोडासा पातळ वाटायला लागतो, पण काही हरकत नाही, त्याला अजून आपल्याला झाकण झाकून एक चार तीन ते चार मिनिटांसाठी पुन्हा झाकून द्यायचा आहे आणि आपला जो शिरा आहे तो छान परफेक्ट असा तयार होतो. त्यानंतर मी इथं पुन्हा त्यात पायनॅपल इसेन्स टाकणार आहे. पायनॅपल इसेन्स टाकल्यामुळे काय होतं की जो आपला शिरा आहे त्याला टेक्स्चरही छान येतं, चवही तेवढी सुंदर येते आणि त्याचा जो दरवळ आहे म्हणजेच सुगंध तो घरभर पसरतो आणि परफेक्ट असा आपला पायनॅपल शिरा तयार होतो. आता मी इसेन्स टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व साहित्य जे आहे ते मिक्स करून घेणार आहे आणि जवळपास चार ते पाच मिनिटांसाठी पुन्हा एकदा आपला हा शिरा जो आहे तो झाकून ठेवायचा आहे. आणि चार ते पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपला जो शिरा आहे तो ऑलमोस्ट तयार झालेला आहे. पुन्हा मी एकदा त्याला छान मिक्स करून घेत आहे. त्याच्यानंतर त्यात आपल्याला वरून पुन्हा दोन ते तीन चमचे साजूक तूप टाकून घ्यायचे. साजूक तूप टाकल्यानंतर काय होतं की शिऱ्याला जे टेक्स्चर आहे ते खूप छान होतं आणि मऊ लुसलुशीत असा आपला हा शिरा तयार होतो. आणि टेस्ट तर विचारायलाच नको, इतकी भन्नाट टेस्ट या शिऱ्याची येते. यात वरून विलायची पावडर, जायफळ पावडर किंवा काही टाकायची गरज नाही आहे. परफेक्ट असा हा पायनॅपल फ्लेवरचा आपला शिरा तयार होतो. तर आपला पायनॅपल शिरा इथं तयार झालेला आहे.
आता मी गॅस बंद करून घेत आहे. इथं मोबाईल इफेक्टमुळे कलर थोडासा चेंज वाटतो आहे आणि नंतर थोडंसं प्रकाशात ठेवल्यानंतर त्याचा कलर तुम्हाला दिसत असेल की ते परफेक्ट असा केशरच्या पाण्यामुळे कलर आलेला आहे आणि तयार आहे आपला पायनॅपल शिरा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. अशा छान छान नवनवीन रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.